असा खेळ, विविधतेतून एकता त्याचं नाव भारत आणि विविधतेतून एकता त्याचं नाव कुस्ती. अशी कुस्ती, असं मैदान, रंगलेलं मैदान आहे, रंगलेलं म्हणतो.
आणि अली इराणी आत या.
नाम काला है लेकिन गडी सफेद है असा काला लढतोय किरण भगत बर. दोन्ही पायाला आणि कॅप लावलेला. कशा मांड्या आहेत बघा किरण भगतच्या आणि आपल्या मांड्या बाजारातल्या भेंड्या. आमचा एवढा बंगला, एवढ्या कोटीचा बंगला असेल आणि पोराला पायऱ्या चढत येत नसेल तर काय करा?
ही कुस्ती
तरुण पिढी सशक्त व्हावी, बलदंड व्हावी, निर्व्यसनी व्हावी यासाठी आहे.
एक मिनिट,
बाबू बाबू महाराज,
ही कुस्ती निकाली झाली अशा पंचाने निकाल दिल्यावर बालारफिक बाहेर गेला होता, पण 2 मिनिटं कुस्ती लावू. दोन्ही महाराष्ट्र केसरी आहेत, इचलकरंजीचं नाही, कोल्हापूर जिल्ह्याचं नाही, महाराष्ट्र केसरीच्या रूपानं महाराष्ट्राचं नाव या त्याबद्दल दोघांचाही मान अपमान न करता ही कुस्ती या ठिकाणी मी बरोबरीच सोडतोय.
शबास. आओ जय पराजय पराजय
एक मैदानात यायचा लवकर.
आणि बालारप विरुद्ध पैलवान
क्रमांक झालेला आहे काला.
एक नंबर.
कालाचा कब्जा घेतला किरण भगतना, कब्जा घेतलाय किरण भगतनं. किरण भगत,
मोहोळचे महेश माने सिकंदरला आत घेऊन या लगेच पटदिशी.
किरण भगत कालाच्या अंगावर बसला आणि सगळी इचलकरंजी अंगावर बसल्यागत वाटायला लागलं कालाला.
सिकंदर चल आत.
प्रवीण चौधरी, प्रवीण चौधरी अलीला आत घेऊन यायचा आहे.
बाबू महाराज.
हे जरा वाट करून द्या, वाट करून द्या त्यांना.
प्रवीण चौधरी अली पैलवान अंदर आइए आप.
हजार वर्षाचा खेळ आणि हजार वर्षाची परंपरा मान्य शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख मान्य श्री रवींद्र माने साहेबांनी जोपासलेले आहे. प्रत्येक वर्षी मैदान घेऊन या कुस्ती कलेला प्रोत्साहन देणारे, कुस्ती कलेला प्रोत्साहन देणारे हाला हो.
पहिलवान आत या, आत या.
म्हणजे आणि संपल्या कुस्तीमध्ये किरण भगत.
पंचांचा निर्णय, किरण भगत विजय झाला घिस्सा डावावरती.
आत या.
किरण भगत लिहून घ्या पत्रकार मित्रा.
सर्व मान्यवरांनी आत यायचं आहे.
चला
सर्व मान्यवरांनी आत यायचं आहे.
बाला आणि त्या किरण भगतला उचलणाऱ्याचं सुद्धा कौतुक आहे बरं का.
त्या तब्येतीचा उजेड जरा बघा बघू.
कर मेहनत कर.
मामा आली आलेला या.